कृष्ण हरी वाजवायला सुरुवात कशी करावी लागते याची आपण माहिती थोडी पाहता. तर धा गिन धा किन ताग घिन धा किन अशा प्रकारचा आपल्याला बोल तयार केलेला आहे. तर आपलं असं वाजवायचं म्हणजे कसं, या बोलाची आपण सुरुवात करावं लागते. हे बोल आपल्याला एक दहा चार दोन बारे आपल्याला वाजवावं लागेल आणि नंतर मग दुसरा बोल आपला सा, चा, चालू करावा लागेल. धा गिन ताग गिन धा गिन धा गिन धा गिन ताग गिन धा गिन असं वाजल्याच्या नंतर आपल्याला ध्य धा ध्य ताग तक धा ध्य ताग. आता हे बोल सुरुवातीचा वाजून त्याच्यामध्ये आता मिश्रण कसं करायचं हे पहा. हा ठेका वाजून त्याच्यानंतर याचा थोडा वेग वाढवावा लागेल आणि वेग वाढवून त्याच्यानंतर त्याचे तोड घ्यावा लागेल आणि तोड घेऊन त्याचा धागे नत्ता घेऊन ग घित्ता घी घित्ता ग घित्ता घी गिधा ग घित्ता घी घिता अशा प्रकारचे आपल्याला काल करून करावं लागेल. तर असं म्हणजे कसं, इतक्या वेगात गेल्याच्या नंतर तिटकता गदिगन धा धा तिटकता गदिगन धा धा तिटकता गदिगन धा धा तिटकता गदिगन धा ग्यन नत्ता ग घेता घी घेता ग घेता घी गिधा ग घेता घी घेता अशा प्रकारचं आपल्याला वाजवावं लागेल. तर कसं, धा गिन ता ग गिन धा गिन धा गिन.